नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर शासकीय व निमशासकीय अठरा लाख कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, शासकीय व निमशासकीय अठरा लाख कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय, दिलासादायक शासन निर्णय निर्गमित. कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा लाभ. शासन निर्णय निर्गमित ग्रामविकास विभागातर्फे करण्यात आला असून राज्य कर सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार एकोणीस वर्षापासूनची थकबाकी रक्कम. चला तर जाणून घेऊया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ थोडा मोठा होतो आहे तरी माहिती स्पष्ट करणे आवश्यक असल्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य पहा. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात ग्रामविकास विभागाकडून दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जुनी निवृत्ती वेतन योजना ओ पी एस लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात त्याचबरोबर अधिसूचना निर्गमित झालेल्या अशा सर्व प्रकरणी जिल्हा परिषदेतील झेडपी मधील सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदेमधील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी, नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी, त्याचबरोबर सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व त्या अनुषंगाने नियमाच्या तरतुदी अथवा वित्त विभागाकडे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील एकीकृत निवृत्ती योजना या दोन्हीपैकी एक योजना निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसेच एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेमधील दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच अथवा त्यानंतर रुजू झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद मधील म्हणजे झेडपी मधील जे सर्व जे काही कर्मचारी असेल त्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा पर्याय देण्यात आला आहे. या प्रकरणी खाली नमूद केलेल्या अटी व शर्तीच्या अधीन राहून पेन्शन योजना लागू करण्याचे निर्देश देण्यात आले. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी निवड यादीमध्ये नाव असणाऱ्या व दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर अनुकंपा तत्वावर नियुक्ती कर्मचाऱ्यांना हे नियम लागू राहणार नसल्याचे स्पष्टपणे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्यांची पदभरती जाहिरात प्रसिद्ध झाली फक्त अशाच पदाकरता सदर शासन निर्णयाच्या तरतुदी लागू राहतील. त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांची सेवा केंद्र सरकारच्या सेवेला जोडून असेल, देण्यात आली असेल, त्यांच्या प्रकरणी केंद्र शासनाच्या सेवा संदर्भात जाहिरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चार पूर्वी प्रसिद्ध झाली असेल व केंद्राची जुनी निवृत्ती योजना लागू असेल अशा कर्मचाऱ्यांना देखील सदर निर्णयाच्या तरतुदी लागू असणार आहे. त्याचबरोबर राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तीनच्या शासन निर्णयातील सूचनेनुसार नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सदर पेन्शन योजना लागू असणार आहे. परंतु न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवेमध्ये नियमित पदावर समावेशन दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर करण्यात आले अशा कर्मचाऱ्यांना सदर लाभ लागू राहणार नाहीत असेही नमूद करण्यात आले आहे. आणि जुनी पेन्शन योजना ही दोन हजार पाच पूर्वी सेवेत रुजू झालेले आणि जाहिरात निघालेले आणि नंतर आदेश निघाल्यांना लागू करण्याचे पर्याय देण्यात आले. त्यामुळे एकोणीस वर्षाची थकबाकी रक्कम लागू झाल्यामुळे मिळू शकते. याबाबतचा शासन निर्णय स्पष्टपणे येथे नमूद केला आहे. या शासन निर्णयाची लिंक आपण ही निळी दिसते आहे, लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथून आपण पीडीएफ घेऊन हा व्हिडिओ ची संपूर्ण वर्णन केलेली माहिती पाहू शकता. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर सब आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks for watching this video.